हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
सतरा सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमेपासून पूर्वजांना समर्पित असणारा पितृपक्ष हा सुरू झालेला आहे. पितृपक्षाच्या या काळामध्ये पितरांची पूजा करून श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी विधी केले जातात. असं म्हटलं जातं की यामुळे पितर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि पितृपक्षाच्या या दिवसांमध्ये आपले पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती येतात आणि म्हणून त्यांना तर्पण अर्पण केलं जातं. पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत असणार आहे. तर या दिवसांमध्ये पितरांच्या नावाने तर्पण, श्राद्ध किंवा पिंडदान करावं लागतं. यामुळे पितृ हे तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. जर तुमचे पूर्वज प्रसन्न असतील तर घरामध्ये कोणतंही संकट किंवा आर्थिक समस्या येत नाहीत. पण जर पूर्वजांना राग आला तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती शेअर करणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत घरामध्ये आपल्याला चुकूनही या वस्तूंची खरेदी करायची नाहीये किंवा या वस्तू आपल्याला आणायच्या नाहीये. जर आपण या वस्तूंची खरेदी केली तर आपले पितृ हे आपल्यावरती नाराज होतील आणि पितृ आशीर्वाद हे पितृदोषांमध्ये बदलतील आणि त्यामुळे घरामध्ये गरिबी दरिद्री येऊ लागेल. तर अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला या पितृपक्षामध्ये खरेदी करायच्या नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न असणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये पितृगुरु हे प्रसन्न असतात तर त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत आणि त्या कुटुंबाची नेहमी प्रगती होत राहते. आणि ज्या घराला पितृदोष लागलेला असतो, ज्या घरामध्ये पितृदोष असतो तर अशा घरांमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. घरामध्ये सर्व काही होत्याचं नव्हतं होतं असं तुम्ही पाहिलं सुद्धा असेल. बऱ्याच घरांमध्ये सर्व काही असतं पण सुख, शांती, समृद्धी नसते. जसं की घरामध्ये भरपूर पैसा असतो पण घरातल्या मुलांची प्रगती होत नाही. जी काही मुलं असतात तर ती मंद असतात, अपंग असतात किंवा हँडिकॅप्ट असतात आणि घरामध्ये सतत वादविवाद, कलह होत असतो. कुटुंबामध्ये एकोपा राहत नाही. जर आपले पितृ आपल्यावरती नाराज असते तर आपल्या कुटुंबामध्ये अंतर येतं आणि त्यामुळे कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती खुंटायला सुरुवात होते. असं म्हटलं जातं की एक वेळेला आपली चूक जी आहे तर ती देव माफ करू शकतो, पण देव आपल्याला माफ करतील पण आपले पितृ हे आपल्याला कधीच माफ करत नाहीत. जर त्यांचा कोप आपल्यावरती झाला असेल किंवा ते आपल्यावरती नाराज असतील तर आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये काही नियमांचं पालन जे आहे तर ते करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. जर पितृपक्षामध्ये कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नाहीये हे आपण आता पाहूयात. तर पहा, पितृपक्षामध्ये चुकून सुद्धा आपल्याला झाडूची खरेदी करायची नाहीये. झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पितृपक्षात झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होते, म्हणजे आपल्या घरातून धनसंपत्ती जी आहे तर ती बाहेर निघून जाते, लक्ष्मी घरातनं बाहेर निघून जाते, कारण हा शुभ काळ मानला जात नाही आणि म्हणूनच आपल्याला पितृपक्षामध्ये चुकून सुद्धा झाडूची खरेदी करायची नाहीये. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केलं जातं आणि म्हणूनच या पितृपक्षाच्या काळात या मिठाची खरेदी करायची नाहीये. तर या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला स्वतःसाठी घरामध्ये वापरण्यासाठी खरेदी करू नये. पण जर तुम्ही या वस्तू पितृपक्षामध्ये पितरांना तर्पण केल्यानंतर किंवा अर्पण केल्यानंतर जर तुम्ही दान म्हणून देणार असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही, तुम्ही या वस्तू नक्कीच दान करू शकता. फक्त घरामध्ये या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या नाहीयेत आणि त्या वापरायच्या सुद्धा नाहीयेत खरेदी करून. यानंतर पुढची वस्तू म्हणजे नवीन कपडे. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणं हे वर्ज्य मानलं जातं, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केलं जातं आणि त्यामुळे अन्न आणि वस्त्रदान केल्यामुळे पितर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आणि सुखी संसाराचा आशीर्वाद हे देत असतात. म्हणूनच आपण जे काही नवीन कपडे खरेदी करतो तर ते पितरांना समर्पित होत असतात आणि त्यामुळे आपल्याला ते पितरांना दान करावे लागतात आणि म्हणूनच या काळामध्ये कपड्यांची खरेदी जी आहे तर ती सुद्धा केली जात नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मोहरीचं तेल. पितृपक्षामध्ये आपण मोहरीच्या तेलाचा दिवा हा पितरांसाठी लावत असतो. पिंपळ वृक्षाखाली सुद्धा मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावला जातो. मोहरीचं तेल हे शनिग्रहाचं प्रतीक मानलं जातं आणि ते तिखट असतं. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्यामुळे शनीचा अशुभ परिणाम आपल्यावरती पडत असतो आणि असं केल्यामुळे संघर्ष होऊ शकतो, जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात आणि त्यामुळे पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते खरेदी करायचं नाहीये. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पितृपक्षामध्ये कोणतंही शुभकार्य आपण करू शकत नाही. पितृपक्षाच्या दिवशी खरेदी व्यतिरिक्त कोणतंही शुभकार्य सुद्धा करू नये, जसं की घराचं आपल्या वास्तुशांती असेल किंवा मुंडण असेल, पवित्र धागा, सगाई किंवा ज्याला आपण साखरपुडा म्हणतो, घराची वास्तुशांती असेल, वास्तुपूजा असेल, होम हवन असेल, यासारखे जे शुभ कार्य आहे तर ते या पितृपक्षामध्ये करू नयेत. त्यामुळे तुमच्या पूर्वजांना राग येऊ शकतो आणि तुमच्यावरती वंशाचा नकारात्मक परिणाम हा होऊ शकतो. त्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे घराचं छत. जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्षाच्या दिवसांमध्ये चुकूनही घरावरती छत टाकू नका, अन्यथा अशुभ परिणाम याचे तुम्हाला पाहायला मिळतील. जसं की आपण घराला वरून पत्रे लावत असतो किंवा प्लास्टर करत असतो, पीओपी करत असतो, तर यासारखी सुद्धा कामं पितृपक्षामध्ये पूर्णपणे वर्ज्य मानली जातात. तर या पंधरा दिवसांमध्ये आपल्या छताचं काम जे आहे तर ते आपल्याला बंद ठेवायचं आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कोणतेही दागिने या दिवशी खरेदी करू नका किंवा या पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये सोनं चांदी खरेदी करू नये, लोखंड इत्यादी वस्तू सुद्धा खरेदी करू नये. त्यामुळे सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होतात आणि प्रखर पितृदोष आपल्याला भोगावा लागू शकतो.
याचप्रमाणे पितृपक्षाच्या या काळामध्ये चुकून सुद्धा नवीन मालमत्ता, घर किंवा वाहन खरेदी करू नये, त्यामुळे सुद्धा तुमचं नुकसान हे होऊ शकतं. कारण या दिवसांमध्ये आपण ज्या ज्या पण काही वस्तू खरेदी करत असतो तर त्या सर्व पूर्वजांना समर्पित होत असतात आणि या वस्तूंचं आपल्याला कोणत्याही प्रकारचं सुख हे प्राप्त होत नाही आणि म्हणूनच चुकून सुद्धा आपल्याला पितृपक्षामध्ये या वस्तूंची खरेदी करायची नाहीये. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याला चप्पल किंवा बूट घ्यायचं नाहीये. पितृपक्षामध्ये चप्पल किंवा बूट खरेदी करणं हे अशुभ मानलं जातं आणि याचे अशुभ परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. त्यामुळे पितृदोषही आपल्याला लागत असतो. तर या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला खरेदी करायच्या नाही आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.